नमस्कार आता तुम्ही जो व्हिडिओ पाहिलात आलो पळायला आणि दोन ह्या महाविद्यालयात आता शिकणाऱ्या पहिल्या वर वर्षाला शिकणाऱ्या मुली आहेत बहुतेक सातारच्या माहित नाही लॉ शिकतात असं कळलं ए आर आय टेकडीवरती आता ह्या दोघी बियर दारू आणि नशेचं काहीतरी घेऊन एका कोपऱ्यात पडल्या होत्या आता ही तो दो वरती लायू हे तरुण आहेत तिथं दोघ जण त्यांना गाडीवरती घेऊन आले हे लाईव्ह करण्यामागचा हेतू एवढाच की काल परवाच आपण पाहिले की पुण्यामध्ये चार हजार कोटी रुपयांचं ड्रग सापडले आणि आज लगेच तुम्ही आता पाहू शकता ह्यांची जी अवस्था आहे म्हणजे मी आता तुम्हाला दाखवू शकतो की यांची अवस्था काय अकरावी बारावीतल्या सोळा सतरा वर्षाच्या मुली आहेत तुम्ही पाहू शकता